नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जोर्वे संस्कृतीविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्रातील मानवाची संस्कृती इसवी सन पूर्व 14 ते 10वे शतक या काळात उदयाला आली. तिला जोर्वे संस्कृती म्हणून ओळखली जाते. जोर्वे आणि नेवासे या गावांजवळ केलेल्या उत्खननातून ही संस्कृती प्रथम उजेडात आली. पुरातत्ववेत्यांनी या संस्कृतीस जोर्वे नेवासे असे संबोधले आहे. उडाच्या भिंती, गवताने शाकारलेल्या छपरांची घरे, रंगीत भांडी, गारांची आणि टाक्यांची हत्यारे, कणग्या, दागदागिने इत्यादी गोष्टी उत्खननातून उजेडात आल्या. कालमापनासाठी अहमदाबाद येथील फिजिकल रिसर्च लॅबोरेटरीने कार्बन 14 ही प्रयोगशाळा सुरू केली. यामुळे वस्तुनिष्ठ कालमापनाच्या पद्धती विकसित झाल्या. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.